गावच्या रस्त्याची प्रतीक्षा संपली. सामाजिक कार्यकर्ते बबन हरणे यांच्या विशेष प्रयत्नाने बांधनपाडा गावच्या रस्त्याचे काम मंजूर. शहापूर तालुक्यातील डोळखांब परिसरातील बांधनपाडा गावचे रस्त्याचे काम गेली 10 वर्षापासून रखडले होते. परंतु सामाजिक कार्यकर्ते बबन हरणे यांनी या रस्त्याच्या कामासाठी शासनाकडे विशेष पाठपुरावा करून या रस्त्यासाठी निधी उपलब्ध करून रस्त्याचे काम मंजूर केले. या रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन शनिवारी सामाजिक कार्यकर्ते बबन हरणे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी वनक्षेत्रपाल प्रकाश चौधरी, मधुकर हरणेसर, उद्योजक अविनाश वेखंडे, सुरेश भोईर, रामचंद्र चौधरी, सत्यसाई सेवा ट्रस्टचे बुधाजी बरतड, पोलीस पाटील जगदीश भोईर, पत्रकार अतुल भोईर, रमेश हरणे, प्रदीप चौधरी, चेतन सहारे, काळूराम भोईर, लक्ष्मण भोईर, दिनेश भोईर, रवी दलाल आदी ग्रामस्थ तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. रस्त्याचे काम पूर्ण झाल्यानंतर रस्त्याच्या दुतर्फा सौर स्ट्रीट लाईटचे काम मंजूर असून तेही काम लवकरच करण्यात येणार असून स्वखर्चाचे रस्त्याच्या दोन्ही बाजूने झाडे लावण्यात येणार आहेत, अशी माहिती सामाजिक कार्यकर्ते बबन हरणे यांनी उपस्थित ग्रामस्थांना दिली. तसेच बांधनपाडा गाव स्वच्छ, सुंदर व आदर्श गाव व्हावा यासाठी विविध विकास कामे मंजूर करण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते बबन हरणे हे विशेष प्रयत्न करत असल्याने ग्रामस्थांनी त्यांचे आभार मानले. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर अतुल भोईर यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.